मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
351 वारकरी, 7 ट्रॅव्हल्स. मोफत पंढरपूर वारी उपक्रमाचे पाचवे वर्ष. माझं लातूर परिवाराच्या मोफत पंढरपूर वारीला याही वर्षी उत्स्फूर्त प्रतिसाद. लातूर, आषाढी एकादशी निमित्त माझं लातूर परिवाराने हाती घेतलेल्या मोफत पंढरपूर वारी उपक्रमांतर्गत रुद्राक्ष ट्रॅव्हल्स आणि राधिका ट्रॅव्हल्स यांच्या सहकार्याने ग्रामीण, शहरी भागातील 351 भाविक वारकऱ्यांना 7 ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून वारी घडवून आणली. सकाळी 7 वाजता शहरातील यशवंतराव चव्हाण संकुल येथून विठ्ठलाच्या दर्शनासाठी 351 वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. याप्रसंगी लातूर मनपा उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांच्या हस्ते वाहनांची पूजा करून वारकऱ्यांना रवाना करण्यात आले. मोफत पंढरपूर वारी या उपक्रमात प्रामुख्याने भुईसमुद्रगा, जवळा, गाधवड, तांदुळजा, रांजणी, धारगाव, शिराढोण, चौसाळा या ग्रामीण भागातील, शहरातील भाविक वारकऱ्यांचा समावेश होता. प्रवासादरम्यान सर्व भाविकांच्या फराळाची उत्तम सोय देखील अगदी मोफत करण्यात आली होती. या धार्मिक उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी माझं लातूर परिवाराचे सतीश तांदळे, रुद्राक्ष ट्रॅव्हल्सचे सोमनाथ मेदगे, राधिका ट्रॅव्हल्सचे शिवप्रसाद तोष्णीवाल, डोजुगल किशोर तोष्णीवाल, केशव घंटे, उमेश कांबळे, संतोष शिंदे, दत्तराम कराड, उत्तम लोंढे, प्रितेश भंडारी यांनी परिश्रम घेतले. कोरोना काळात पडलेल्या खंडानंतर माझं लातूर परिवाराने 2022 साली हा उपक्रम पहिल्यांदा राबविला. त्यावेळी तब्बल 1300 वारकरी, 28 ट्रॅव्हल्स, 3 रुग्णवाहिका आणि 32 स्वयंसेवक यांच्यासह ऐतिहासिक मोफत वारी केली होती. सन 2023 साली 3 ट्रॅव्हल्स आणि 151 वारकरी, सन 2024 साली 5 ट्रॅव्हल्स, 251 ग्रामीण भागातील भाविक वारकऱ्यांना मोफत वारी घडवून आणली होती.